नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
आशा सचिन बांबरे.
काय होतंय तुम्हाला, काय झालंय?
मला 2-4 महिने झाले इथं बॅकला पेन होते आणि पाय आता पण पाय दुखतोय, चाललं होत नाहीये मला.
काय तुम्हाला मणक्यामध्ये पण तिथे झीज झाली का, काय गॅप आली का, असं काय बोल नाही, पण काय म्हटलं गॅप आला का?
हो, स्नायू आकडलेत माझे. थोडीशी नस दबली गेली आहे.
झीज झाली.
नस दाबली गेली. मी ट्रीटमेंट करेल तर त्याच्यापर्यंत तुम्ही जरा मला चालून दाखवा. पायाला काय होतंय?
पायाला चालवत नाहीये, 2 दिवस झाले मला.
कोणत्या पायाला? ह्या पायाला जरा गुडघा दाखव, गुडघा पण दाखव, गुडघा.
ह्या उजव्या डाव्या पायाला.
ठीक आहे, जरा मला चालून दाखवा.
जरा हे गाऊनवर घेतलं.
या इकडे जरा तिकडे तोंड करा आणि जरा बाथरूमला जसं बसतो तसं बसून दाखवा मला.
दोन पाय. दोन पायावर.
नाही बसता येत, नाही बसता येत.
हे ना, हा. जसं बसतं.
उठा उठा, बस. ते किती वर्ष झाले प्रॉब्लेम आहे?
हे आता 2 महिने होत आले, म्हणजे मला जास्त पाटणीचा ना, पाटणीचा 3-4 वर्ष झालं मला प्रॉब्लेम.
पाटणीचा.
3-4 वर्ष प्रॉब्लेम आहे. हा मी ट्रीटमेंट केलं, ट्रीटमेंट केल्यानंतर दुखलं तर त्रास सहन करणार का?
हो.
आणि मी ट्रीटमेंट तर करेलच, पण व्यायाम जर नाही केलं तर दुसरी ट्रीटमेंट देणार नाही. तुम्हाला 2-3 ट्रीटमेंट घ्यावंच लागणार आहे आणि नाही घेतलं हे तुमच्यावर आहे.
हम्म.
पण त्रास होईल थोडासा, त्रास सहन केला आणि व्यायाम जर केला तर तुम्ही नीट होऊ शकता. हा जो प्रॉब्लेम आहे तुमचा, हे जे आता तुम्हाला कधी कधी चक्करसारखं पण वाटत असेल,
हो.
येताना.
चक्करसारखं पण, ते पूर्ण भरलेलं आहे. ह्याला आपण खोलू, इथून आपण ट्रीटमेंट करून तुमच्या पायात पण आपण जे काय प्रॉब्लेम आहे तो आपण सॉल्व्ह करू.
हम्म.
पण ट्रीटमेंट केल्यानंतर तुम्ही व्यायाम करणं गरजेचं आहे.
हो.
एक ट्रीटमेंट करून बघूया आपण काय होतं.
ठीक आहे सर. चालेल.